नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी, आठव्या वेतन आयोगाबाबत राज्यसभेतून मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. राज्यसभेत विचारण्यात आलेल्या प्रश्नावर केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून दिलासादायक माहिती देण्यात आली आहे. राज्यसभेच्या अतारांकित प्रश्न क्रमांक 237च्या अनुषंगाने सदस्य जावेद अली खान व श्री रामजी लाल सुमन यांच्याकडून वित्त मंत्रालयास प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. सदर प्रश्न केंद्रीय अर्थमंत्र्यांना विचारण्यात आला होता. यावर केंद्रीय अर्थराज्यमंत्री यांनी दिलासादायक प्रत्युत्तर दिले. अतारांकित प्रश्न क्रमांक 237 काय होता बघा. दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी सदर प्रश्न आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची रचना संदर्भात उपस्थित करण्यात आला होता. यामध्ये असे विचारण्यात आले आहेत की केंद्रीय मंत्रिमंडळाने माहे जानेवारी महिन्यात केंद्र सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी आठवा वेतन आयोग CPCच्या स्थापनेला मान्यता दिली आहे का? तसे असल्यास त्याचे तपशील काय? वरील प्रश्नाला केंद्रीय राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांनी प्रत्युत्तर देताना सांगितले की आठवा केंद्रीय वेतन आयोग स्थापनेला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे, तर त्या संदर्भातील सविस्तर तपशील लवकर जाहीर करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच यामध्ये प्रश्न सीमध्ये विचारण्यात आले आहे की आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष व सदस्य केव्हा नियुक्त केले जातील, त्यांच्या घटनेची अधिसूचना केव्हा जारी करण्यात येईल व आठवा वेतन आयोग सादर करण्याचे वेळापत्रक काय? वरील प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी नमूद केले की या संदर्भात योग्य वेळी निर्णय घेण्यात येतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.